श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? हा आहे संडेचा म्हणजे रविवारचा ब्लॉग. तर रविवार म्हटलं की सगळीच कामं लेट लेट असतात. तर रविवारी ब्रेकफास्टसाठी आम्ही बनवलं होतं भुर्जी. ऑमलेट हवं होतं, पण अंशू बोलली नाही आई मला भुर्जीच पाहिजे. मग भुर्जी बनवली होती आणि बॉइल्ड एग होते, तर त्याच्यावरती बॉइल्ड एगवरती चटणी आणि मीठ असं भुरभुरलं होतं आणि ब्राऊन ब्रेड आणले होते. इथे मी आणि रिदू एक दोघींनी एक ताट ब घेतलं होतं आणि बाबा आणि अंशूनी एक ताट घेतलं होतं आणि रिदू इथे ते टेडी घेऊन मस्त खेळत होती. आणि लंचमध्ये ॲक्च्युली प्लॅनिंग होतं फिश आणायचं, तर हे फिश आणायला गेले होते आणि हे येताना ना तंदुरीसाठी चिकन घेऊन आले. तंदुरीचं प्लॅनिंग ह्यांनीच केलं होतं. आता इथे फिश बघा, अजिबात साफ केलेले नव्हते. मला हे फिश साफ करण्यामध्ये जवळजवळ अर्धा तासापेक्षा जास्त वेळ गेला असेल. क्लीन करून द्या म्हटलं तरी अजिबात क्लीन करून देत नाही, त्यांना खूप घाई असते. ॲक्च्युली त्यांच्याकडे खूप खूप कस्टमर असतात रविवारी वगैरे. नंतर इथे बघा मॅरिनेशन चालू होतं. मॅरिनेशनसाठी त्यांना मसाला मी खलबत्त्यातच कुटून दिला. त्यांनी चिकनला मॅरिनेट करून ठेवून दिलं होतं साईडला. आणि हे मॅरिनेशन झालं तर त्यांनी फिशला पण मॅरिनेट केलं. आहोंनीच <laughs> आहोंचं चालू होतं, कारण हे ना तंदुरीचं तेच बनवणार होते. तर तंदुरीचा जो कोटिंगचा मसाला होता ना तो बनवण्याचा व्हिडिओ स्टोरेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना शूट झालाच नाही आणि मला कळालंच नाही. जेव्हा कळालं तोपर्यंत कोटिंग करून झालं होतं. तर इकडे मी ओव्हन पण प्री हीट करायला ठेवून दिला होता. हे मॅरिनेट करून ना तासभरासाठी ठेवून दिलं होतं. आणि ओव्हन आपण ही प्री हीट करतो आहे दहा मिनिट अडीचशे डिग्री सेल्सिअसला. तर तुम्हाला सांगू का, ओव्हनमध्ये ना हे बनायला जवळजवळ तासभर गेला. तर मी सांगेल की बेस्ट मेथड कोणती आहे माहिती आहे का, कुकरमध्ये त्याची एक अशी शिट्टी काढून घ्यायची, एक वाफ काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याला ओव्हनमध्ये ठेवा किंवा तव्यावरती किंवा गॅसवरती जाळी ठेवून त्याला असं मस्त बनवा, ते पटकन बनतं. म्हणजे माझा स्वतःचा हा अनुभव आहे. मी याच्या आधी जे बनवलं ते कुकरमध्ये बनवलं होतं आणि ह्यावेळेस आम्ही जे बनवलं ते ह्याच्यामध्ये बनवलं आहे. हे बघा, हे फिश आहेत, हे गावावरून आणलेले फिश आहेत. दुसरे आहेत ते आपले रावस जे आपण आज आणले होते. भाकरी होती, रात्रीचे शिल्लक राहिलेले वडे होते आणि फिशचाच रस्सा बनवला होता रावसचा. तर असं जेवण होतं. आणि ग्रीन चटणी बनवली होती आम्ही तंदुरीबरोबर खायला, कारण तंदुरी पण तोपर्यंत रेडी झाली होती. आणि आता मस्त जेवण वगैरे करून झालं, आराम करून झाला, संध्याकाळच्या चहाची वेळ झाली. तर चहा म्हटलं बनवूया, तर हे बोलले नाही मला कॉफीच पाहिजे, कारण त्यांना काय माहीत नाही रोज कॉफी कॉफी कॉफीच लागते, चहा काही पितच नाहीत. तर मग त्यांच्यासाठी कॉफी आणि माझ्यासाठी चहा. मग एका साईडला चहा कळत होता, दुसऱ्या साईडला दूध तापवून घेतलं. आणि कॉफी असो किंवा चहा असो त्याच्यामध्ये लागतो गूळ. तुम्हाला मी लास्ट टाईम पण म्हटलं, त्यासाठी मग मी गूळ पावडरच आणून ठेवते, कारण ते बरं पडतं. तर इथे मग दोन कप घेतलेत, गूळ पावडर मी ऑलरेडी टाकून घेतली. एका कपामध्ये मी कॉफी टाकली आणि कॉफी पण फक्त टाटाचीच कॉफी लागते, दुसरी कॉफी पण आवडत नाही. म्हणजे काय माहीत नाही मला, पण तीच एक कॉफी लागते त्यांना. तर मग आम्हाला दुकानवाल्याला सांगून ठेवावं लागते की बाबा ते कॉफीचे पॅकेट्स आले की आम्हाला सांग. मग जेव्हा भेटतात ना आम्ही एकदम घेऊन ठेवतो खूप सारे. तर इथे बघा मी थोडंसं दूध टाकून कॉफी आणि गूळ आहे तो छान असं मिक्स करून घेतला. मग काय कारण काय होतं, जर एकदम सगळं दूध टाकलं ना मग ते पटकन गार होतं, त्याचं टेम्परेचर पटकन डाऊन होतं. मग थोडंसं दूध टाकून मी आधी हे सगळं एकजीव करून घेते आणि मग वरून गरम गरम दूध ओतते. मग कॉफी आहे ती मस्त अशी गरम गरम राहते. तरी ते कॉफी तयार होती, माझा चहा पण रेडी होता. इथे बघा चहा मस्त असा वाफाळत आहे. मग मी चहा पण कपामध्ये ओतून घेतला आणि तो पण मस्त असा त्याच्यामध्ये गूळ आहे तो मिक्स करून घेतला. तर चहा पण रेडी झाला होता, कॉफी रेडी झाली होती. अंशूचं नवीनच सुरू होतं की आई मला ट्रे दे, मी बाबांना कॉफी नेऊन देणार आहे. आता तिला खूप हौस होती की बाबांना ट्रेमधून कॉफी नेऊन द्यायची. तर म्हटलं ठीक आहे घे ट्रेमध्ये. मग तिला ट्रेमध्ये कॉफीचा कप दिला. मग हे बघा ती निघाली ती निघाली आणि छोटी पण एका साईडला धरून, म्हणजे दोघीजणी बाबांना <laughs> कॉफीचा कप देण्यासाठी घेऊन गेल्या होत्या. आणि मग इथे बघा बाप लेकींचं मस्त असं प्रेमूतू चाललंय मस्त. काहीही म्हणा पण बाप आणि लेकीचं प्रेम काही वेगळंच असतं, आपण ते शब्दात मांडूच शकत नाही. तर तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीनं करा. तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.